नमस्कार, मी Vidhya _ Shelke. काल मुंबई एअरपोर्टवरनं जी बुकिंग घेतली आहे आपण, इंदोरला जी बुकिंग सोडली, त्यानंतर इथे वहिनी, चंद्रकला वहिनीची बहीण राहते, त्यांच्याकडे मी मुक्काम केला आणि आता सकाळचे वाजलेत साडेसहा आणि आता मी निघाले इंदोरवरून पुण्यासाठी पिकअप घेऊन. आणि आजचाही प्रवास खूप चांगला होईल, कारण की काल तरी झोप झाली नव्हती, आज खूप फ्रेश आहे. तुम्हाला इंदोर दाखवते आणि आजचा प्रवासही कसा होता तोही दाखवते.
इथं यांच्याकडे ह्या वहिनीच्या मोठ्या ताई आहेत. ह्या वहिनीकडे मी स्टे केला काल आणि यांच्याकडनं सकाळी उठले, फ्रेश झाले, आंघोळ वगैरे झाले, चहा नाश्ता झाले. वहिनीला टाटा बाय बाय करून मी माझ्या पिकअप पॉईंटला निघाले. पिकअप पॉईंटला जात असताना इंदोर दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. जेवढं शक्य झालं तेवढं दाखवलं. वहिनीच्या लोकेशनवरनं फक्त दोन किलोमीटरवर पिकअप पॉईंट होता.
अशा पण परिस्थितीला फेस करावा लागतं आम्हाला.
पिकअप पॉईंट
तुम्हाला पिकअप पॉईंट दाखवते की जिथून मी पिकअप करते. फक्त रस्ता बघा तुम्ही, बघा रस्त्याचं काम चालू आहे, समोर कोकलेर आहे आणि ते व्यक्ती उभा आहेत का तिकडनं कस्टमर आता येणार आणि गाडीत बसणार आणि मग मी पुण्याच्या दिशाला निघणार. पण तरी पण एवढं सगळं करून एवढं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की बघा अशा ठिकाणावरनं पण पिकअप करावं लागतं की जिथं रस्ते पण राहत नाही व्यवस्थित, तरी कस्टमर बोंबलतात आमच्या नावाने. ड्रायव्हर सारखा इतका चांगला ड्रायव्हर प्रत्येक ड्रायव्हर नसतो की एकदा एवढं एरिया एवढा खराब असताना पण मी गाडी आणली त्यांच्या दारापर्यंत आणि इथून गाडी पूर्ण रिव्हर्स न्यायची आहे, गाडी युटर्न होत नाही, एवढाच रस्ता आहे, बाजूनी रेती सिमेंट सगळं पडलेलं आहे. त्यामुळं फक्त कस्टमरला जेवढी चांगली सर्व्हिस देता येईल तेवढी चांगली सर्व्हिस देण्याचा प्रयत्न माझा नेहमी असतो. माझ्या ड्रायव्हिंगवर तर कोणीच संशय घेऊ नये. पॅसेंजरला पिकअप केलं आणि त्यानंतर हायवेला लागले. इंदोर सोडून बराच वेळ झाला. त्यानंतर एक हायवे ट्रीट म्हणून काहीतरी हॉटेल आहे, त्याच्यासमोरच हा सी एन जी पंप आहे. म्हटलं एकदा सी एन जी भरावं आणि त्यानंतर मग यांना नाश्त्याला तसं थांबायचंच आहे, मग यांना नाश्ता करून द्यावं. आणि नाश्ता झाल्यानंतर यांना इंदोरवरून पुण्यामध्ये काय नाव सांगितलं त्यांनी, आठवते एक मिनटं, तोपर्यंत तुम्ही हा सी एन जी पंप बघा. बराच म्हणजे जाताना पण मी इथं सी एन जी भरला होता, त्यामुळे आज तुम्हाला पंप दाखवते. सी एन जी पंपावर बऱ्यापैकी गॅस काल नऊ किलो बसलेला आणि आजही बऱ्यापैकी बसला पाहिजे.
सी एन जी पेट्रोल पंपाच्या समोरच हे हॉटेल होतं. इथे कस्टमर नाश्ता करण्यासाठी थांबले होते. कस्टमरचा नाश्ता मोस्टली झाला होता. माझी वाट बघत बसलेले. मी आले, मीही नाश्ता केला आणि हॉटेलचा एक व्ह्यू घेतला. खूप छान इथे पोस्टर लावलेले होते आणि खूप मस्त हॉटेल होती.
त्यानंतर आम्ही हॉटेलमधून निघालो आणि पुन्हा परत पुढच्या दिशेला चालू झालो. पुढच्या पुण्याच्या दिशेला जात असताना हे ओमनी आहे ही आणि त्यामध्ये आतमध्ये तर आहेच लोक, पण वरतीसुद्धा लोक आणि लगेज होतं. ते पाहून आश्चर्याचा धक्काच बसला की असं पण प्रवास करता येतो. त्यानंतर पुन्हा धुळ्याच्या पुढे आम्ही एका ठिकाणी थांबलो जेवणासाठी आणि ही ती हॉटेल आहे आणि भरपूर छान होती हॉटेल. जेवण झाल्यानंतर कस्टमरच्या लोकेशनवर पुण्यात डायरेक्ट ड्रॉप केलं. त्यानंतर माझा अवतार.
नमस्कार, मी कस्टमरला ड्रॉप केलं आणि आता पुण्यामध्ये आहे मी. मला एक गोष्ट खरंच कळत नाही आहे, एवढं मोठं पुणे आहे राव, माझं कसंच कोणी ओळखीचं नाही आहे इथे. गेल्या दोन तासापासून मी म्हणजे असं वेडासारखं नाही का विचार करते की कोण नातेवाईक असू शकतात माझे इथे ज्यांच्याकडे मी स्टे करू शकते. आता रात्रीचे साडे दहा वाजलेत आणि ह्या हायवेला मी वेडासारखे फक्त हा विचार करत बसले की माझं कुणीच रिलेटिव्ह कसं नाही आहे इथे, कुठे गेले सगळे?
रात्रीचे साडे.
कुणीतरी पुण्यामध्ये राहा रे बाबांनो, म्हणजे माझ्यासारख्या गरिबाची सोय होत जाईल कधीतरी. एक ते ह्या पुण्यात मी येतच नाही, मला अजिबात आवडत नाही पुणे म्हटलं की. हे इथं असं अर्धरात्री येऊन परेशानी होते. बाकीच्या सगळ्या ठिकाणी माझे नातेवाईक आहे, शिर्डीमध्ये, नाशिकमध्ये, संभाजीनगरला, सगळीकडे माझे नातेवाईक भेटतात. इंदोर सारख्या ठिकाणी सुद्धा माझी ओळख निघते, विचार करा. <laughs> तरी सुद्धा मला एक प्रश्न पडतोय, नगरला ओळख निघते, नगरला नातेवाईक आहे, सगळीकडे नातेवाईक आहे, या पुण्यात का नाहीये कोणी माझं? ठीक आहे, जोक सपाट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा प्लीज. हे यूट्यूब चॅनल माझ्याच्यानं होईल नाही होईल हँडल माहीत नाही आहे, पण प्लीज सपोर्ट करा राव, प्लीज. खूप स्ट्रगल करते राव.